ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अपक्ष उमेदवार शंभू कल्लोळीकर यांची निपाणीत रॅली. घराणेशाही, भ्रष्टाचार संपवण्यासाठी निवडणूक रिंगणात शंभू कल्लोळीकर. घराणेशाही आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहोत, असं प्रतिपादन चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शंभू कल्लोळीकर यांनी केले. ते निपाणी नगरपालिका जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ रॅलीची सांगता करताना बोलत होते.
पुढे बोलताना ते म्हणाले, सध्या लोकशाहीच्या नावावर घराणेशाही समोर येत आहे. घराणेशाही आणि गुंडशाही यापासून या मतदारसंघाला मुक्तता देण्यासाठी आपण निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेले असून तुम्हा सर्वांचे अमूल्य मतदान देऊन मला तुम्हा सर्वांची सेवा करण्याची संधी देण्याविषयी आवाहन केलं. प्रारंभी जत्राट वेस येथील आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. महात्मा बसवेश्वर पुतळा, चिकोडी रोड, धर्मवीर संभाजी चौक, जुना पीबी रोड, अशोकनगर, कित्तूर राणी चन्नम्मा चौक मार्गे नगरपालिका जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला. यावेळी डॉक्टर अच्युत माने, रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पोवार, हिटलर माळगे, बाळासाहेब थोरात, अमित शिंदे, बाबुराव माने, रयत संघटनेचे पदाधिकारी, महिला, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.